आलाय. होलार समाजाचं आपण जे एकत्रीकरण या ठिकाणी आपल्या प्रमुख अध्यक्षतेखाली होणार आहे साहेब, हा होलार समाज आमच्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी हलगी वादन असेल किंवा कला कलेचं सादरीकरण असेल याच्यातून स्वतःची उपजीविका भागवणारा हा होलार समाज आहे. याचं महामंडळही आपल्या सरकारने केलं. त्यामुळे येत्या काळामध्ये साहेब आपल्याला विनंती आहे की होलार समाज असेल, मातंग समाज असेल किंवा छोटे छोटे समाज जे आहेत याच्यासाठी जे महामंडळ आपण केलेले आहेत याला जास्तीत जास्त निधी द्यावा, जेणेकरून या ठिकाणी या समाजाला मुख्य प्रवाहात येता येईल. साहेब, मी विधानसभेमध्ये आमदार असताना होलार समाजाचं त्या ठिकाणी त्या समाजाचं सोशल ऑडिट झालं पाहिजे ही मागणी मी सरकारकडे मांडली. त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्या सरकारने काही केलं नाही, परंतु या ठिकाणी होलार समाजाचं जर सोशल ऑडिट झालं तर साहेब शिक्षण मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षणापासून हा समाज वंचित आहे. मजुरी करणं, आपल्याकडे जी कला आहे ती दाखवून आपण तो समाज उपजीविका भागवतो. साहेब, या समाजाचा असेल किंवा एकंदरीतच या सर्व समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण मदत करावी ही विनंती आहे. साहेब, आमच्या इथं सदाशिवनगर आहे. या सदाशिवनगर मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामगार आहेत साहेब, स्पेशली एस सी कम्युनिटीतून असणारे कामगार आहेत, परंतु सदाशिवनगरमध्ये असणारं गावठाण जे आहे हे शेती महामंडळाच्या जागेवर त्या ठिकाणी अनेक लोक त्या ठिकाणी राहत आहेत. तर आमची आपल्याला विनंती आहे साहेब, स्पेशली आपला मागासवर्गीय समाज आहे, त्या गावठाणचा प्रश्न जो आहे तो आपण आपल्या उपस्थितीत आणि बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीमध्ये शेती महामंडळाची जागा ही गावठाणला एक पाच पंचवीस एकर जर दिली तर त्या ठिकाणी एक सगळ्या म्हणजे एस सी कम्युनिटीचेच नाही तर सगळ्या समाजाचा गावठाणाचा प्रश्न मार्गी लागेल. आणि येत्या काळामध्ये म्हणजे साहेब पुतळा उभा करायला सुद्धा जागा नाही अशा पद्धतीची तिथली अवस्था आहे. त्यामुळं आपण या सदाशिवनगर गावठाणचा प्रश्न सुद्धा बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीमध्ये मार्गी लावावा हे आपल्याला विनंती आहे. साहेब, सगळ्या समाजासाठी आपलं सरकार जे काम करतं या माध्यमातून निश्चित आपल्याला सांगतो की इथली जनता Malshiras तालुक्यामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जनता आपल्या सोबत आहे. आपण आल्यानंतर वेगवेगळ्या समाजाचे प्रतिनिधी आपल्याला भेटले आणि आपण लगेच मी बघितलं की आपल्याला मराठा समाजातील कार्यकर्ते येऊन भेटले की आमचा जात पडताळणीचा प्रश्न आहे. साहेब, आपल्यासारखा कार्यक्षम मंत्री म्हणजे त्या ठिकाणी भेटले आणि आत गेल्यानंतर आपण अधिकाऱ्यांना लगेच सूचना दिल्या या ठिकाणी हे काम झालं पाहिजे आणि एकही विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षणापासून वंचित राहिला नाही पाहिजे. आपल्या सांगायच्या भाषे आपण जे या भाषेमध्ये त्यांना सांगितलं यातून साहेब त्या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला काम करण्याची प्रेरणा भेटते. एक चळवळीतला कार्यकर्ता मंत्री होतो त्यावेळेस सामाजिक संवेदना कशी असते हे बघायचं साहेब आपल्या माध्यमातून मला योग आला. मी विश्वासाने सांगतो की आपल्या काळामध्ये महाराष्ट्रातला या ठिकाणी एक कार्यक्षम कर्तृत्ववान नेता या महाराष्ट्राला सामाजिक न्याय मंत्री भेटलाय. मी विश्वासाने सांगतो, जे वंचित समाज आहे, वंचित समाज आहे याचे प्रश्न सुटतील आणि पुढच्या दहा वर्षाचं व्हिजन ठेवून, म्हणजे दहा वर्षांनी हॉस्टेल्स असले पाहिजे, वेगवेगळे त्या ठिकाणी प्रश्न सुटले पाहिजे, याच्यासाठी साहेबांनी जो रोडमॅप माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब अजितदादाच्या नेतृत्वामध्ये तयार केलाय, मी विश्वासाने सांगतो साहेब, एक सामान्य एक सामान्य परिवारात जन्माला आलेला कार्यकर्ता जो आज या ठिकाणी राज्याच्या सामाजिक न्याय विभागाचं नेतृत्व करतो, निश्चित जो सामान्य परिवारातून पुढे येतो त्याच कार्यकर्त्याला संवेदना असतात. साहेब, एखाद्या घराणेशाहीतून पुढे आलेला जर नेता जर अशा जर खात्यावर जर बसला तर त्यांना समाजाचे दुःख समजणार नाही, त्यांना वेदना समजणार नाही. आपण एक सामान्य कुटुंबातून पुढे आलेला कार्यकर्ता नगरसेवक होतो, नगरसेवक झाल्यानंतर दहा वर्ष नगरसेवक होतो, वीस वर्षापासून या ठिकाणी संभाजीनगर शहरामध्ये आमदार म्हणून निवडून येतो आणि गोरगरीब जनतेच्या गोरगरीब जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो.